मला असं वाटत नाही, मला नाही वाटत ह्याच्यात काही राजकारण आपण आणावं. माझं म्हणणं आहे, धंगेकरजी जे वास्तव आहे ते सातत्याने मांडतायत आणि याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकपणे द्यावं, कारण माननीय मुख्यमंत्री आठवड्याला दोन तीन वेळा पुण्याला येतात, तर त्यांना माहिती घेऊन राज्याला त्यांनी आपल्याला संबोधित केलं तर आपल्याला सगळ्यांनाच कळेल की वास्तव काय. पण भारतीय जनता पक्ष किंवा मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसकडून किंवा सरकारकडून काहीच स्टेटमेंट येत नाही. त्याच्यामुळे धंगेकरजी वारंवार सात वास्तव सांगतायत. आजही माझे सहकारी प्रशांत जगताप हे जाऊन भेटून आले, मागच्याही आठवड्यात गेले होते. माझे सहकारी लक्ष्मीकांत खाबियाजी सातत्याने त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने स्पष्टीकरण द्यावं. नाही, जे काय असेल ते माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं, कारण का माननीय मुख्यमंत्री आठवड्यातून दोन ते तीन वेळा पुण्यात येतात आणि गेले किती दिवस हा विषय चाललाच आहे ना. त्याच्यामुळे जर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं तर दूध का दूध और पाणी का पाणी, सगळ्यांना जे काय वास्तव आहे ते कळेल.